Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. संध्याकाळचे साडेसहा सात वाजले होते तेव्हा मिस्टर आणि मी बाजारामध्ये गेलो होतो. थोडीफार आम्हाला खरेदी करायची होती. तर कशासाठी, तर आम्ही निघालो आहोत गावाला जाण्यासाठी. दुसऱ्या दिवशी आम्हाला लवकरच गावाला जायचं होतं म्हणून आम्ही संध्याकाळचं इथे शॉपिंग करायला गेलो होतो. तर येताना काही पत्रावल्या वगैरे घेऊन आलो आहोत. आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे की पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडायला सुरुवात झाली म्हणजे लाईट पण जाते. तर मग मी इथे स्वयंपाकामध्ये भाकरी बनवलेल्या आहेत आणि पिठलं मी इथे करायला घेतलेलं आहे. दुसरा दिवस उजडला तेव्हा साडेसात वाजता आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो आहोत. तर रात्री थोडा पाऊस पडला होता ना, तर खूप छान असं वातावरण सकाळचं दिसत आहे. तर इथे चारवी ओवी मागे बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे दोन बॅग देखील दिलेले आहेत. गावाला मिस्टरांनी आम्हाला सोडलं आणि ते त्यांच्या कामावर निघून गेले. तर मला इथे मासे खायचे होते सुकवलेले, परंतु सुकवलेले मासे काही मिळाले नाही, तर ओलेच मासे आणलेले आहेत. इथे नदीजवळच असल्याने नदीचे मासे इथे भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. आता आम्ही गावाला पोहोचलो. त्यानंतर आहे ना मिस्टरांनी फोन केला त्यांच्या मित्राला, तर त्याने लगेचच मासे पाठवून दिले. तर अर्धा किलोच्या वर आहेत मळ्याचे मासे, तर ते मी आता स्वच्छ केलेले आहेत. तर आता लगेचच घालून घेते. आपल्या चॅनलवरती मळ्याचे मासे कसे शिजवायचे हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर गावाला मुख्य येण्याचं कारण असं आहे की उद्या आहे इलेक्शन आणि जे लोक इलेक्शनसाठी म्हणजे येतात बूथवर, तर त्यांचा आम्हाला स्वयंपाक करावा लागतो आज आणि उद्या. तर आता दुपारी ते लोक त्यांचा डब्बा घेऊन येतात बरोबर, आणि जर नाही आणलं त्यांनी तर त्यांचा दुपारचा देखील स्वयंपाक करावा लागेल, नाहीतर मग संध्याकाळीच स्वयंपाक होईल आज. तर आज रविवार असल्याने मग त्यांच्यासाठी काहीतरी नॉनव्हेजच होणार आहे आणि उद्या मग व्हेज होणार आहे. तर आता इथे धीरजने ना जार वगैरे सांगितलेले आहे, कशाळेवरून जार येतील त्यांच्यासाठी. तरी मुलींनी देखील इथे फ्रीजमध्ये बर्फ ठेवलेला आहे बनवण्यासाठी. आणि मी मग अशी मासे जेव्हा साफ करत होते तर आमचं पाणी देखील आलं. तर साधारण दोन ते तीन दिवसानंतर पाणी येतं गावाला. तर पाणी फक्त बाथरूममधलंच थोडंसं रिकामं झालेलं होतं, तर ते भरून घेतलं. तसं ताईंनी सर्व पाणी वगैरे भरलेलं होतं, भाकरी पण केलेल्या होत्या त्या ओवीनी आणि तिच्या पप्पांनी खाल्ल्या. तर चारवीने नाही काय खाल्लेलं, तर मी आता मासे घेते लगेचच बनवून, मग चारवी जेवून घेईल लगेचच. तर चला, गावाला आल्यानंतर अशा काही गोष्टी असतात की आपल्याला एकमेकांची मदत होते आणि तोच एक फायदा असतो. गावाला कोणी असं नाही करत की मी मदत नाही करणार, म्हणजे प्रत्येकाचीच मदत मला इथे होत असते. तर आता चारवीचे पप्पा आहेत तर ते गेलेले आहेत साईटवर त्यांच्या कामासाठी, तर ते येतीलच संध्याकाळी. तोपर्यंत आता अख्खा दिवस बघूयात काय तर जास्त करावं लागणार नाही आहे, कारण आमचे जे ताई दादा आणि धीरज जे आहेत तर ते व्हेजिटेरियन आहेत आणि आम्ही नॉनव्हेज खातो, म्हणून मग आता फक्त नॉनव्हेजचं जेवण होणार आहे. तर मी आता घेते मळ्याचे मासे घालून. मासे इथे आता होतच आलेत माझे आणि इथे रस्सा काढलेला आहे मी. तर इथे आता घेतलेला आहे भात लावायला, तर कुकरमध्येच भात लावते.
इथे मी पाण्याचा हंडा ठेवलेला आहे. तर सव्वा बारा झालेले आहेत आत्ता आणि ते लोक काय अजून आलेले नाही आहेत. तर आता इथे मी साफसफाई पण केली, तसं स्वच्छच होतं परंतु पुन्हा एकदा झाडून वगैरे घेतलेलं आहे. तर आता इथेच उद्या मतदान होणार आहे, तर स्वच्छता सर्व पाहिजे, त्यांची पाण्याची सोय वगैरे केली पाहिजे. तर आता हे सर्व केले, पुन्हा मग संध्याकाळी पण त्यांना काय एक्स्ट्राचं लागेल तर ते आणून ठेवेल. तर आता सध्या मी एवढं केलं, तर आता घरी जाते पुन्हा. मगाशी मी तुम्हाला म्हणाले की त्यांचं जेवण काय दुपारचं करावं लागणार नाही, परंतु त्यांनी काही डबे वगैरे आणले नव्हते. तर आता अर्जंटमध्ये मी त्यांच्यासाठी बनवले खिचडी भात आणि माझ्या चुलत सासूबाई आहेत तर त्यांना देखील जेवायला दिलं आता आणि त्यांच्यासाठी आता घेऊन जाते मी जेवण. पाऊस सुरू झालेला आहे आणि मध्ये मध्ये गारा पण पडत आहेत आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. चार वीस संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि पावसामुळे क्लायमेट खूप छान झालेलं आहे इकडचं. तर आता मी जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. तर लाईट गेली होती तर मला आलं लसूण पेस्ट आणि वाटण करायचं होता, परंतु बरं झालं पाट्यावर वाटायचं होतं, परंतु लाईट आले तर आता मिक्सरलाच वाटून घेते. तर इथे एक किलो मी चिकन घेतलेलं आहे, इथे आलं लसूण पेस्ट करण्यासाठी घेतलेली आहे. तर एका बाजूला मी इथे वरण बनवणार आहे, तर त्याच्यासाठी डाळ भिजत घातली होती. तर व्हेज लोकांसाठी मी बनवणार आहे मुगाची डाळ आणि कोबी आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन. तर आता चिकन आणि भाजी लावायचे आणि वरण घेते करून. जाऊबाई येत तर त्यांनी घेतले तिकडे तांदूळ निवडायला. आणि चिकन मी मेन म्हणजे आज बनवणार आहे चुलीवरती. तर इथे चूल देखील आमची पेटवलेली आहे, पाहू शकता. तर चला आता पहिले मी आलं लसूण पेस्ट करून घेते. कांदे भाजलेले आहेत चुलीमध्येच, तर ते देखील वाटण करून घेते. चिकन घेतलं आहे मी इथे मॅरिनेट करण्यासाठी, तर आलं लसूण पेस्ट आहे ती घालून घेते. तर पेस्ट करून झाली ना पुन्हा लाईट गेली. त्यानंतर हळद घेते, लाल तिखट, त्यानंतर थोडासा गरम मसाला, मीठ, साधारण अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर दही आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेते.
मॅरिनेट करून ठेवलं. आता मी इथे आहे ना चिकनला पंधरा मिनटं ठेवून देते बाजूला. तर चुलीच्याच इथे ठेवून देते. कोबीची भाजी बनवायची आहे तर कोबी घेतलेली आहे बारीक चिरून आणि त्यामध्येच मुगाची डाळ देखील इथे मी भिजत घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कांदा टोमॅटो कापलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे तर ती देखील मी भाजीमध्ये घालणार आहे. तर कुकरलाच भाजी घालणार आहे. तर त्यामध्ये तेल घेतलेलं आहे टाकून आणि एका बाजूला वरणाची डाळ देखील शिजत ठेवलेली आहे. मुगाची डाळ कोबी याची मी भाजी लावली कुकरला आणि वरणाची डाळ शिजत आहे. भात झालाय तर आता इथे चिकन घेते घालून. तेल घेतलेलं आहे घालून. तर आता यामध्ये कांदा घेते घालून. यामध्ये थोडा टोमॅटो देखील घेते घालून. मटण घेते घालून आता यामध्ये. ते पण व्यवस्थित यामध्ये शिजवून घेते आता. आता यामध्ये सर्व मसाले घेते घालून. थोडी हळद घालून घेऊया. त्यानंतर गरम मसाला आणि तिखट हे सर्व मिक्स करून घ्यायचं यामध्ये. हा करा करा. आता यामध्ये चिकन घेते घालून.
तर यामध्ये पाणी घालून घ्यायचं, जेवढा रस्सा करायचा आहे त्यानुसार. रश्श्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेते. तर अगोदर देखील आपण मीठ घातलेलं आहे, तर त्यानुसारच इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता छानपैकी शिजू द्यायचं चिकन आपल्याला. इथे वरण घातलेलं आहे इथे फोडणीला. त्या बाजूला चिकन शिजत आहे. चुलीच्या इथून बाहेर आली तर खूप घामेघूम झालेली आहे, तर थोडी बाहेर बसते कारण खूप छान असं वातावरण आहे इथे. बसते का?
येस.
बस. ओवी बसले माझ्या इथे. मग कसं वाटतं ओवी गावाला आल्यानंतर? छान ना? आणि पाऊस पडले तर अजून आणखीन छान ना? पाऊस पडल्यावर अजून मस्त वाटतं.
आमची बोट कुठं गायब झाली?
हा थोडासा पाऊस पडला तर ओवीने आणि चारवीने बोट बनवली होती, पण पाणी गेलं सर्व आटून तिथलं. थोडंसं भरलं होतं पाणी, त्याच्यामध्ये त्यांनी ठेवली होती त्यांची बोट. <laughs> आता वाजले सव्वा सात आणि सर्व स्वयंपाक तर झालाय, फक्त आता चिकन शिजत आहे. आणि मिस्टर काय अजून आलेले नाही आहेत. जेव्हा आम्हाला ते सोडून गेलेत तर आता येतीलच, तर ते आल्यानंतर बघू मग, कारण पुन्हा आता स्कूलमध्येच आम्हाला सर्व जेवण घेऊन जावं लागणार आहे. तर अख्खा दिवस ओवीच बरोबर होती माझ्या, आता चारवी येईल माझ्याबरोबर ना हो, चारवी.
हा.
<laughs> चिकन शिजलंय, तर आता इथे चिकनला मी फ्राय करून घेते. तर कढईमध्ये तेल घातलंय, लसूण, त्यानंतर हा वाटण घातलेला आहे. तर वाटण व्यवस्थित आता फ्राय करून झालेलं आहे. तर त्यामध्ये हळद घालते, त्यानंतर गरम मसाला आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे यामध्ये. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चिकन घेते घालून आता यामध्ये,
ना आम्हाला
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिकन इथे फ्राय होत आहे आणि मिस्टर देखील आता आलेले आहेत, तर मग आता स्कूलमध्ये घेऊन जाऊ आम्ही जेवण. चुलीवर केलेलं चिकन तर खूपच छान होतं चवीला. तर एरवी गॅसवरतीच मी बनवत असते, तर मला इथे आल्यानंतर ना चुलीवरचं जेवण आवडतं, म्हणून मी शक्यतो चुलीवर जेवढं स्वयंपाक करता येईल तेवढा करत असते. आता यावरती झाकण ठेवले थोडं वाफ जिरेपर्यंत, मग नंतर गॅस बंद करते.
तर चला आता नंतर भेटते तुम्हाला. आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि मी नुकतंच इथे जेवण घेऊन गेली होती त्यांना. त्यांना जेवायला वगैरे वाढलं, ते आपले पाहुणेच आहेत, तर मग पहिले ते जेवले पाहिजेत, नंतर मग आपण. तर आता मी, ओवी आणि चारवी जेवायला बसणार आहोत. तर चला या जेवायला सर्वांनी. आणि आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे मला सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.
Bye.
Good night and sweet dreams.